नमस्कार, स्वागत आहे तुमचं Lokasha टीव्हीमध्ये. मी आप्पासाहेब मोहरकर. आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय असणार आहे महादेव मुंडे यांच्या खून प्रकरणामध्ये SIT दाखल झाल्यानंतर ज्या कुटुंबियावर महादेव मुंडे यांच्या खुनाचा आरोप आहे त्याच कराड कुटुंबियातील सुशील कराड यांनी आज माध्यमासमोर येऊन आपली भूमिका मांडली आणि महादेव मुंडे यांचा खून आम्ही केला नाही, आम्ही महादेव मुंडे यांना ओळखत नाहीत असं सांगत त्यांनी आपल्यावरील सगळे आरोप फेटाळून लावले. सुशील कराड कोण आहे? तर सुशील कराड वाल्मिक कराड यांचा मोठा मुलगा आहे. वाल्मिक कराड, सुशील कराड आणि श्री कराड या तिघांनी संघटित गुन्हेगारीतूनच महादेव मुंडे यांचा खून केल्याचा आरोप ज्ञानेश्वरी मुंडे यांनी केला होता. मात्र या सगळ्या आरोपांना फेटाळत सुशील कराड यांनी या प्रकरणी SITच नाही तर आम्ही सर्व कुटुंबीय मिळून CBI चौकशीची मागणी मुख्यमंत्र्यांकडे करणार आहोत असं सांगितलंय. 20 महिन्यापूर्वी परळीतील व्यापारी महादेव मुंडे यांचा खून करण्यात आला होता आणि या खून प्रकरणामध्ये वाल्मिक कराड यांचा मुलगा श्री कराड, सुशील कराड आणि गोट्या गीतेची नावं पुढे आली होती. या प्रकरणामध्ये यापूर्वीच मकोका लावण्यात आलेला गोट्या गीते सध्या फरार आहे आणि त्यानंतर वाल्मिक कराड आणि त्यांची जी दोन मुलं आहेत सुशील कराड आणि श्री कराड यांची पोलिसांनी चौकशी करावी अशी देखील मागणी महादेव मुंडे यांच्या कुटुंबियांनी केली होती. फक्त ही मागणी महादेव मुंडे यांच्या कुटुंबियांचीच नव्हती तर काही दिवसापूर्वी पत्रकार परिषद घेऊन बाळा बांगर आणि शिवराज बांगर यांनी देखील या खून प्रकरणामध्ये सुशील कराड यांच्याच मुलाचा हात असल्याचं सांगितलं होतं. मात्र तब्बल 20 महिन्यानंतर वाल्मिक कराड यांचा मोठा मुलगा सुशील कराड हा माध्यमासमोर येतो आणि आपल्यावरील सगळे आरोप फेटाळून लावतो. या प्रकरणात SITच नाही तर CBIची चौकशी देखील व्हावी अशी त्यांची मागणी आहे, कारण आम्ही महादेव मुंडे यांना ओळखत नाहीत असं सुशील कराड यांनी सांगितलंय. तर यावर बोलताना सुशील कराड असं देखील म्हणाले की या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांना गोवलं जात आहे, कोणाच्या तरी खांद्यावर बंदूक ठेवून त्यांना टार्गेट केलं जात आहे. या प्रकरणी धनंजय मुंडेचा देखील कुठल्याच प्रकारे सहभाग नसल्याचं सुशील कराड म्हणाले आहेत. तर दुसरीकडे 2 दिवसापूर्वी जरांगे पाटील यांनी बीडमध्ये एक व्यापक बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये बोलताना ज्ञानेश्वरीताई मुंडे यांनी सांगितलं की जेव्हा जरांगे पाटील मला परळीमध्ये भेटायला येणार होते तेव्हा काही लोक आमच्याकडे आले आणि त्यांनी आम्हाला ऑफर केली की तुम्ही जरांगे पाटलांना भेटू नका, आम्ही तुम्हाला काही जमीन देऊ करू. यावर माध्यम प्रतिनिधींनी सुशील कराड यांना प्रश्न विचारला की ही लोकं तुमची होती का, याचा देखील साफ नकार सुशील कराडांनी दिला आहे. कारण त्यांनी उलट प्रश्न करत ज्ञानेश्वरी मुंडे यांनी सांगावं की त्यांना जमीन देऊ करायला गेलेले लोक कोण होते, त्यांनी याचा खुलासा करावा. त्याचबरोबर आम्ही खून करणारे लोक नाहीत, आम्ही कोणाचाही खून केलेला नाही, आम्हाला मुद्दामहून टार्गेट केलं जाते असं देखील सुशील कराड म्हणाले आहेत. तर दुसरीकडे कालच रोहित पवार यांनी एक फेसबुक पोस्ट करत महादेव मुंडे यांच्या खून प्रकरणातील एक मोठा आरोपी देश सोडून जाण्याच्या तयारीत आहे असं सांगितलं होतं. यावर देखील सुशील कराड यांनी उत्तर दिले आणि सुशील कराड या प्रश्नाला उत्तर देताना असं म्हणाले की आमच्या कोणाकडेही पासपोर्ट नाही, म्हणजे वाल्मिक कराड असतील, सुशील कराड असेल आणि त्यांचा लहाना भाऊ श्री कराड आहे, आमच्याकडे कोणाकडेही पासपोर्ट नाही असं सुशील कराडने सांगितलंय. त्यामुळे आम्ही देश सोडून जाऊ शकत नाहीत. माध्यम प्रतिनिधींनी हा देखील प्रश्न सुशील कराड यांना विचारला की महादेव मुंडे खून प्रकरणामध्ये तुमची चौकशी झाली आहे का, कारण या खून प्रकरणाचा तपास आता IPS अधिकारी पंकज कुमावत करत आहेत. SITच्या मार्फत या खून प्रकरणाचा तपास सुरू आहे. तर आमच्या कुठल्याही प्रकारची तपासणी झाली नाही, आम्हाला कुणीही चौकशीसाठी बोलवलं नाही असं देखील सुशील कराडने सांगितलंय. तर या खून प्रकरणामध्ये ज्याच्याकडे संशयाची सुई फिरते, ज्याच्याकडे संशयानं पाहिलं जातं तो गोट्या गीते अजून देखील फरार आहे. 2 दिवसापूर्वीच गोट्या गीतेनं रेल्वे ट्रॅकवर बसून एक व्हिडिओ व्हायरल केला होता आणि या व्हिडिओमध्ये थेट आमदार असलेल्या जितेंद्र आव्हाड, संदीप क्षीरसागर, बजरंग सोनवणे असतील आणि अंजली दमानिया यांना उघड धमकी दिली होती. आता या प्रकरणामध्ये सुशील कराड यांनी केलेले दावे कितपत खरे आहेत, खरंच महादेव मुंडे खून प्रकरणामध्ये कराड कुटुंबियांचा समावेश आहे की नाही हे आता येणाऱ्या तपासामध्ये उघड होईल. जेव्हा गोट्या गीतेला पोलीस अटक करतील तेव्हा या खून प्रकरणाचा उलगडा होणारच आहे. मात्र त्यापूर्वी सुशील कराडने माध्यमासमोर येऊन जे दावे केले आहेत त्यामध्ये त्यांनी साफ सांगितले की महादेव मुंडेंना आम्ही ओळखत नाहीत, माझे वडील वाल्मिक कराड, माझा भाऊ श्री कराड, आम्ही कुणीही महादेव मुंडेंना ओळखत नाहीत, आमचा महादेव मुंडे यांच्यासोबत कुठल्याही प्रकारचा व्यवहार नव्हता, त्यामुळे पोलिसांनी चौकशी करावी, आमचा न्यायदेवतेवर विश्वास आहे, पंकज कुमावत यांची जी SIT आहे त्यावर आमचा विश्वास आहे आणि काही दिवसात संपूर्ण वाल्मिक कराड यांचं कुटुंबीय एक पत्रकार परिषद घेऊन त्यांची भूमिका मांडणार आहे आणि त्यांच्याकडे जे पुरावे आहेत ते सादर करणार आहेत. तर मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन या प्रकरणामध्ये CBI चौकशी करण्याची देखील ते मागणी करणार आहेत. आता प्रश्न असा उपस्थित होतो की ज्या कराड कुटुंबियावर महादेव मुंडे यांच्या खुनाचा आरोप आहे, संतोष देशमुख यांचा खून वाल्मिक कराड यांच्या टोळीने केला, याचा खटला सध्या न्यायालयात सुरू आहे. येणाऱ्या काळात पाहावं लागेल की वाल्मिक कराड यांचा मोठा मुलगा सुशील कराडने आज जे आरोप फेटाळले आहेत ते कितपत खरे आहेत हे तपासामध्ये उघड होईल. आजच्या व्हिडिओमध्ये तुर्तास एवढंच. तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला तर पुढे शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Lokasha TVला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.